Good morning everyone. आज चहा, ब्रेड, पोहे खाऊन मग मम्मी बोलली कपडे मशीनला लाव. मग कपडे मशीनला लावले आणि मशीन पहिल्यांदाच तसं तर वापरत होते मी, तेव्हा समजत नव्हतं, पण लावली, जमवलं. त्याच्यानंतर पप्पांनी पैसे काढून आणायला सांगितले होते ATMमधून. मग ते पैसे काढायला चंदननगरला गेले. खूप दिवसातून बाहेर पडले होते. माघारी येताच पाऊस आला होता. 3:15 वाजले होते आणि पावसानं बाहेर खूप धुमाकूळ घातला होता. आणि त्यातच इच्छा झाली काहीतरी गरम गरम खाण्याची. मग मम्मीला म्हटलं शाही पुलाव बनवू का? मम्मी बोलली बनव. मग शाही पुलाव बनवण्यासाठी ही पुढची रेसिपी.
आता आपण हा तांदूळ भिजवून ठेवूया. चॉपिंग सगळी झाली आहे. इकडे आपण तांदूळ भिजायला ठेवले होते, ते पण भिजलेत. हे वाटाणे काढून ठेवलेत फ्रीजमधून. आणि मसाले आपण फक्त एवढेच टाकणार आहे: गरम मसाला, जिंजर गार्लिक पावडर, पावभाजी मसाला आणि इकडे आहे आपले चटणी आणि हे आहे मीठ. That's it. हा मोठ्याच्या मोठा कुकर आत्ता गॅसवर मी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तेल टाकूया. ओके, तेल गरम होऊ देऊया. घराच्या बाजूला पुदिना लावलेला आहे, तर आत्ता आपण पुदिना घेऊन जाऊया. पुदिनाची थोडीशी पानं आणि ही सुद्धा टाकूया आपण भातामध्ये, म्हणजे छान होतो. थोडं टेस्ट पण येते आणि स्मेल पण येतो. जास्त नाही, 4-5च घ्यायची. That's it. कांदा गोल्डन ब्राऊन होतो तोपर्यंत आपण पुदिन्याची पानं ही आणि इकडे कोथिंबीर वाटून घेऊया. विसरले होते, शाही ज्यावेळेस आपण पुलाव बनवतो त्याच्यामध्ये काजूही असतात. सो मी काजू घेतलेले आहेत थोडेसे आणि हे बाकी शॉपिंग केलेलं. कांदा गोल्डन ब्राऊन झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बाकीचे जे कापलेल्या ज्या वेजेस आहेत ते टाकूया. टोमॅटो टाकलेत मी. हे आपले वाटाणे आणि हे काजू. आता लास्टली बटाटे. आता टाकूया सगळे मसाले. पहिली तर हळद, हे लाल तिखट, चमचा भरून मीठ, एकदम थोडासा पावभाजी मसाला, थोडासा गरम मसाला. आता हिंग पावडर वरून टाकते थोडीशी आणि आपण जो कोथिंबीरीचा रस वाटून घेतला होता तो. भात टाकलेला आहे. आता आपण पाणी ओतूया. रेडी आहे आत्ता आपला पुलाव. आता ह्याला मिक्स करूया आणि घेऊया.
तुम्हाला बघून कसा वाटतो आहे सांगा, टेस्टी वाटतो आहे की नाही आहे? आणि आज बाबांचा बड्डे होता, तर मग मम्मी मी बाबांसाठी कपडे घेण्यासाठी गेलो होतो आणि येतानाच मम्मी म्हटली काहीतरी खायला घेऊया. मग नेहमीच आम्ही जिथून घेतो बेकवेल, तिथून आम्ही पॅटीस आणि मंचुरियन घेतलं आणि शंभू वडापावमधून वडापाव घेतले, कारण पप्पांना आवडत नाही वडापाव, सॉरी पॅटीस. Then बाबांचं बर्थडे सेलेब्रेशन केलं आणि जे बाबांसाठी सगळं आम्ही केलं होतं त्याचा एक व्हिडिओ अटॅच करते आहे.